आज सोमवार 22 जुलै कोयना धरणाचे सकाळी 8 वाजेचे अपडेट आलेले आहेत. या कोयना धरणात मोठी आवक येत आहे. कोयनेत सध्या किती क्युसेकने आवक येत आहे आणि धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस होत आहे. यामुळे कोयना धरणात मोठ्या प्रमाणात आवक येण्यास सुरुवात झाली आहे. मागील 36 तासात कोयना धरण क्षेत्रात 176 मिलीमीटर, नवजातला 236 मिलीमीटर, महाबळेश्वरला 245 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून ते 21 जुलै दरम्यान कोयना धरण क्षेत्रात 2569 मिलीमीटर, नवजातला 3083 मिलीमीटर, महाबळेश्वरला 2504 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सकाळी 8 वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात तब्बल 69,519 क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर कोयनेचा पाणीसाठा 60.42% झालाय. TMC मध्ये सांगायचे झाल्यास कोयना धरणात 57.41 TMC पाणी जमा झालं आहे. कोयना धरणात मागील 24 तासात 4 TMC पाणी वाढलं आहे.